सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SN news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
एकीकडे सिन्नर तालुक्यातून एक कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने ही संख्या वाढू नये म्हणून प्रशासन डोळ्यात तेल घालून 24 तास सुट्टी न घेता काम करीत आहे. वारंवार विनाकारण घराबाहेर पडू नका, दररोज भाजी बाजारात जाऊ नका असे आवाहन करूनही सिन्नरकर आहेत जे सुधरायचे नाव घेत नाही. आडवा फाटा भागात सोशल डिस्टन्सचा नियम पायदळी तुडवत गर्दी करत असल्याने दररोज भाजी बाजार न भरवता काही दिवस बंद ठेवण्याचा पर्याय पुढे येत आहे. सध्या सिन्नरकरांच्या बेशिस्त वागणुकीतून जोपर्यंत सिन्नर शहरात एखादा रुग्ण सापडणार नाही तोपर्यंत आम्ही सुधारणार नाही अशीच भूमिका घेतली असावी असे दिसते. प्रशासनाच्या वतीने रोज ताजा भाजीपाला सिन्नरकरांना मिळावा यासाठी शहरातील 2 ठिकाणी भाजीपाला मार्केटचे स्थलांतर करण्यात आले. सुरुवातीला सामाजिक अंतर राखणे आदी नियम पाळण्यात आले, मात्र बेफिक्र सिन्नरकरांनी आपल्याला काही होत नाही या आविर्भावात या नियमांची पायमल्ली करण्यास सुरुवात केली. भाजी विक्रेत्यांनी त्याची सुरुवात केली, अगदी एकमेकांना खेटून दुकाने थाटली. त्यांना अजून प्रोत्साहित केले ते ग्राहकांनी, त्यांनी देखील कुठलेही नियम न पाळता गर्दी करण्यास सुरुवात केली. त्यात आणखी भर म्हणून की काय, विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांनी विरंगुळा म्हणून या बाजारात गर्दी करण्यास सुरुवात झाली. परिणाम या ठिकाणी रोज मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने काही अंशी प्रशासनाने देखील या ठिकाणी दुर्लक्ष केले. त्यामुळे सिन्नरकरांचा बेशिस्तपणा जास्त वाढल्याने व तालुक्यात कोरोनाबाधित रुग्ण आढळूनही त्याचे गांभीर्य नसलेल्या बेशिस्त भाजी विक्रेते तसेच नियम न पाळणाऱ्या नागरिकांमुळे काही दिवस तरी येथील भाजीपाला बाजार बंद करावा अशी मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे व त्याशिवाय कुठलाच पर्याय देखील प्रशासनासमोर उरत नाहीये. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.